आज शनिवार 28 डिसेंबर 2024. मत्तय या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ज्ञानी लोक गेल्यावर पहा, प्रभूचा दूत योसेफ स्वप्नात दर्शन देऊन म्हणाला, उठ, बालक व त्याची आई यांना घेऊन मिसर देशास पळून जा आणि मी तुला सांगेपर्यंत तेथेच राहा, कारण बालकाचा घात करण्यासाठी हेरोद त्याचा शोध करणार आहे. मग तो उठला आणि बालक व त्याची आई यांना घेऊन रातोरात मिसर देशास निघून गेला आणि हेरोदच्या मरण्यापर्यंत तेथे राहिला. मी आपल्या पुत्राला मिसर देशातून बोलवले आहे, हे जे प्रभूने संदेष्ट्याद्वारे सांगितले होते ते व्हावे असे झाले. तेव्हा ज्ञानी लोकांनी आपणाला फसावे हे पाहून हेरोद अतिशय संतापला आणि जी वेळ त्याने ज्ञानी लोकांपासून नीट विचारून घेतली होती तिच्याप्रमाणे त्याने बेथलेहेमात व आसपासच्या सर्व प्रदेशात जे 2 वर्षाचे आणि त्याहून कमी वयाचे बालक होते त्या सर्वांना त्याने माणसे पाठवून ठार केले. यिर्मया संदेष्ट्याच्याद्वारे जे सांगितले होते ते त्या समय पूर्ण झाले. ते असे, रामा येथे रडणे आणि मोठा अंकात यांचे शब्द ऐकण्यात आला. राहेल आपल्या मुलांकरिता रडत आहे आणि ती नाहीत म्हणून तिचे सांत्वन होत नाही. चिंतन. ख्रिस्त सभा आज निरपराध बालकांचा दिवस पाळते व आज बालकांना खास आशीर्वादही दिला जातो. आजच्या शुभवर्तमानाचा पाठ हा सुवार्तिक मत्तय याच्या शुभवर्तमानातून घेतलेला आहे. आपण नुकताच ऐकलं की जे 3 ज्ञानी लोक बालयेशूला नजराणे घेऊन आले होते ते हेरोदला न भेटता परस्पर आपल्या देशाला निघून गेले. जन्माला आलेले नव्या राज्याविषयी हेरोदच्या मनात जी असुरक्षता निर्माण झाली होती त्यामुळे त्याची झोप उडाली होती. या नवीन राज्याला संपवलंच पाहिजे हा त्याचा संकल्प त्याच्या मनात पक्का होता व तो 2 वर्षाच्या वयाखालील सर्व निर्बालकांचा संहार करतो. अशा प्रकारे यिर्मया संदेष्ट्याने जे भाकीत केले होते ते पूर्ण होते. रामा येथे रडणे आणि मोठा अंकात ऐकण्यात आला. राहेल आपल्या लेकरांसाठी रडत आहे आणि ती नाहीत म्हणून तिचे सांत्वन होत नाही. निरपराध बालकांची क्रूरपणे हत्या झाली हे ऐकून आपणास खूप वाईट वाटले आणि हेरोद राजाने हे क्रूर कृत्य केले म्हणून त्यांचे राग येतो. पण दुसऱ्या बाजूला ही निष्पाप बालके प्रभू येशूसाठी रक्तसाक्षी होतात आणि त्याचे परमानंदामध्ये प्रवेश करतात. आपल्या मुखातून एकही शब्द न उच्चारता ते आपल्या रक्ताने प्रभूच्या नावाची साक्ष देतात. या निष्पाप बालकाकडून आपण काय शिकू शकतो?